जळगाव शासकीय महाविद्यालयातील मनमानी कारभाराविरोधात तक्रार, अधिष्ठातांच्या दुर्लक्षामुळे रुग्ण त्रस्त. जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये सुरू असलेल्या कथित मनमानी आणि अनागोंदी कारभाराविरोधात नागरिक अमरनाथ मंगेश ठाकूर यांनी वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांच्या दुर्लक्षामुळे रुग्णालयातील व्यवस्था बिघडल्याचा आरोप करण्यात आला आहे. जाणून घेऊया या संबंधातील वृत्तांत.
आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं, नेमकं काय विषय होता?
नमस्कार, मी अमरनाथ मंगेश ठाकूर, नागरिक मानवाधिकार परिषद जळगाव उपजिल्हाध्यक्ष. सदर आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन याकरता दिलेले आहे की आपले महाविद्यालय रुग्णालय जे आहे जळगाव शहराच्या मध्यभागी, या ठिकाणी जे शासकीय अधिकारी आहेत, डीन म्हणून ज्यांना आपण संबोधतात, ते आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये म्हणजे रुग्णालयामध्ये वारंवार होणाऱ्या चुका, त्यानंतर येणारे पेशंट, त्यांच्या नातेवाईकांना काय त्रास होतोय याबद्दल त्यांना कोणतीही दक्षता घेण्याची गरज पडत नाही. कारण त्यांना शासनाने जे ऑफिस दिलेलं आहे त्या AC ऑफिसमध्येच बसावं, तिथे सिग्नेचर करावं. त्यानंतर बाहेरच्या रुग्णालयामध्ये जो प्रकार घडत आहे की त्या ठिकाणी पेशंट यांना हे ग्रामीण भागातून जास्त येतात, कारण गोरगरीब जे असतात ते फक्त सरकारी हॉस्पिटलवरच भरोसा ठेवतात आणि ठेवतच आलेले आहे. त्या ठिकाणी ते त्याला त्या डॉक्टरांनाच देव मानतात. पण डीन साहेब जे आहे ते खुर्चीवरून आपल्या ऑफिसावरून बाहेर निघून महिन्यातून माझ्या अनुभवानुसार एक किंवा दोनच चक्कर रुग्णालयामध्ये फिरत असतात. कारण त्यांना त्या ठिकाणी गोरगरिबांवरती जे उपचार करायचा आहे किंवा ज्या मदती करायच्या आहे, शासन त्यांना जी मदत देत आहे ती पूर्णपणे भेटते आहे का नाही हे बघण्याकरताच वेळ नाही आहे. सर्वात अगोदर ते जे पेशंट ॲडमिट होतात त्यांच्याकरता जी चादर वापरली जाते, बेडशीट वापरली जाते, ते अतिशय डाग लागलेले असतात आणि शासन त्याकरता पैसे देतात. दुसरी गोष्ट, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दिवसा लाईटाचा, फॅनचा वापर केला जातो. या ठिकाणी शासनाचा पैसा उधळ खिल्ली उडवली जात आहे, कारण त्यामध्ये शासनालाच ते पैसे भरायचे. त्यामध्ये केस पेपर, गोळ्या घेण्याच्या वेळेस जेव्हा पेशंटला लाईनीत उभं करावं लागतं, लागावं लागतं, त्यावेळेस त्यांना 15-15, 10-10 मिनटं, जसं बुधवारी आणि गुरुवारी अपंग चा कार्यक्रम राबवला जातो महाविद्यालय रुग्णालयामध्ये दिव्यांगांचा, त्या ठिकाणी गर्दी खूप प्रमाणात राहते आणि त्या ठिकाणी पेशंट जेव्हा नाव सांगतो, गोळ्या घेतो, त्यावेळेस मधला जो कर्मचारी असतो तो त्यांना काय सांगतो हेच समजत नाही, कारण की तिथे खिडकी बसवलेली नवी आणि तिथे काच लावले गेलेला आहे आणि तो काचेचा आवाज सर्वात खालती असतो आणि मधला कर्मचारी हा त्यांना काय सांगतो हेच समजत नाही.
दिव्यांगांचा.
ही शासकीय रुग्णालय म्हणजे काय, गरिबांपर्यंत सेवा पोहोचवण्याचा जरिया, नुसता फुकटचा पगार घेऊन तिथे आरामात बसणे याला शासकीय सेवा म्हणत नाही. सरकारी नोकरीला असणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला नियमावली लागू आहे. त्या नियमावलीत असं म्हटलेलं आहे की गरिबांची सेवा करण्याकरता शासनाने त्यांना पगार दिलेला आहे. तसंच ब्लड बँकेचं जे आहे त्या ब्लड बँकेमध्ये जे ब्लड अधिकारी असतात, कर्मचारी असतात, त्यांनी वारंवार प्रचार करून ब्लड संकलन करणं गरजेचं असतं. पण त्यांना शासनाकडून लाख रुपये, 2 लाख रुपये काय पगार दिला जातो, ते तिथेच बसून लोकांची वाट बघतात की ब्लड द्यायला या आम्हाला. कारण डीन साहेबांचं त्यांच्यावर, अधिकाऱ्यांवर वर्चस्व नाही, कारण यामध्ये काहीतरी देवाणघेवाण होऊन अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्या कारणाने गोरगरीब जनतेवरती सिव्हिल हॉस्पिटल महारुग्णालयामध्ये त्रास देण्याचा कार्य सुरू असल्या कारणाने जे आम्ही आज पत्र दिलेलं आहे यामध्ये म्हटलेलं आहे की महाविद्यालयाचे डीन, अधिष्ठाता यांना या प्रकरणामध्ये चौकशी व्हावी व चौकशीत दोषी आढळल्यास संबंधित अधिकारी आणि डीन यांना निलंबित करण्यात यावं.
दादा, काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले, नेमकं काय विषय होता?
नमस्कार.
जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन आज रोजी दिलेलं आहे. शासकीय महाविद्यालयामध्ये जो भोंगळा कारभार चाललेला आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे. वारंवार तक्रार करून सुद्धा डॉक्टर डीन आमच्याकडे लक्ष देत नाही. रुग्णांची इतके हाल होत आहे, आम्ही स्वतः समक्ष डोळ्यांनी बघितलं आहे. एका बेडवर तीन तीन जण झोपावं लागत आहे. ही सिव्हिल महाविद्यालयाची दुर्दशा आहे. आम्ही त्यांना रक्तपेढीच्या बाबत सांगितलं, म्हटलं इथे रक्ताचा फार तुटवडा आहे, बाहेरून लोकांना 1250 रुपयामध्ये रक्त आणावं लागत आहे. तुम्ही याच्यावर काही योजना केली पाहिजे, कॅम्प घेतले पाहिजे. ते म्हणता रक्तदान दात्यांना सांगा तुम्ही आमच्याकडे रक्तदान दाता करा. तुम्ही त्यांना तुमच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून कळवा की इथं रक्ताचा तुटवडा आहे, रक्तदान करणारे खूप लोक आहे, त्यांना तुम्ही जागृत करा, आपल्या इथं रक्तदान झालं पाहिजे असं त्यांना सांगा. आणि सिव्हिल महाविद्यालयामध्ये डॉक्टरांनी, डॉक्टर कोण आहे पेशंट कोण आहे हे समजत नाही, कारण डॉक्टरांना एकसारखे ड्रेस, कपडे, मास्क वगैरे सॅनिटायझर दिला पाहिजे, जेणेकरून रुग्णांना जो एक टायफॉइड म्हणा, मलेरिया म्हणा, तो दुसऱ्याला होणार नाही. आणि तिथं हाच प्रकार चालला आहे, एकाला मलेरिया झाला तर दुसऱ्याला होता आणि मलेरियाचे पेशंट, टायफॉइडचे पेशंट सर्व एकाच बेडवर झोपवणं लावलं आहे. म्हणून हा रोग भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यात पसरू शकतो.
ठीक आहे, आपलं नाव?
भगवान काशीनाथ सोनवणे.